राज्य कृषी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सावेडी रोड माऊली संकुल सभागृह, अहमदनगर येथे सरपंच सेवा संघातर्फे फेटा बांधून सन्मानपत्र आणि मॉडेल देऊन सत्कार सोहळा थाटामाटात संपन्न. याबाबत आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहमदनगर येथून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रगतिशील शेतकरी, उद्योजक यांचा सरपंच सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या व थाटामाटात पार पडलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना सन्मानचिन्ह, फेटा बांधून व मान्यवरांचा सत्कार करून सन्मान सोहळा नगर शहरात पार पडला. प्रख्यात हवामान तज्ज्ञ, हवामानाचे अभ्यासक पंजाबराव डख, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे राज्याध्यक्ष एकनाथराव ढाकणे, सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे, डॉक्टर बाबासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे माजी कुलगुरू डॉक्टर SS मगर आदी मान्यवरांच्या हस्ते सेवाभावी कार्यामध्ये पुढाकार घेणारे मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अखिल भारतीय मानव सेवा सुरक्षा ट्रस्टचे महाराष्ट्र राज्य समिती अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य महासचिव तसेच इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार प्रकाशराव तांबडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा, प्रगती शेतकऱ्यांचा फेटा बांधून सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. अहमदनगर शहरातील सावेडी रोडवर असलेल्या माऊली संकुल सभागृहामध्ये थाटामाटात पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सागर वरपे दादा, अमोल शेवाळे, युवा नेते रोहित संजय पवार, राजेंद्र गिरी, रवींद्र पवार, निलेश कुमार पावशेर, सुजाता कासार, प्रवीण कुमार कडाळे, नामदेवराव गोरडे, डॉक्टर सुभाषराव शिंदे पाटील, इंजिनियर JR फड, कन्हैया उर्फ कमलेश दुबे, अनिल के मेहर आदी मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सरपंच सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. अहमदनगर येथील जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहमदनगर.